भारतातील महिलांसाठी हक्काचे आपुलकीचे माहेर म्हणजे बदलापूर येथील प्रभाताई शिर्के यांचे माहेरवाशीण घर. आतापर्यंत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून बऱ्याच महिला, महिला संघटना, महिला मंडळातील महिला येथे माहेरवाशीणमध्ये येऊन माहेरपण करून गेलेल्या आहेत. माहेरवाशीणच्या संस्थापिका संचालिका प्रभाताई शिर्के या आईच्या मायेने सर्व लहान थोर महिलांचे माहेरपण करत असतात. येथे वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम होत असतात. त्याच अनुषंगाने सव्वीस जानेवारी हा प्रजासत्ताक दिन बदलापूरच्या प्रभाताई शिर्के यांच्या माहेरवाशीणमध्ये कल्याणच्या राणी लक्ष्मीबाई हास्य क्लबने मोठ्या उत्साहात साजरा केला. प्रभाताई शिर्के यांच्या हस्ते ध्वजारोहण करून तिरंग्याला सलामी देण्यात आली. तिरंग्याच्या बलूननी, फुलांनी सर्व परिसर सजवण्यात आला होता. देशभक्तीपर गाण्यांनी एक नवं चैतन्य निर्माण झाले होते. या प्रसंगी जनजागृती सेवा संस्थेचे अध्यक्ष गुरुनाथ तिरपणकर उपस्थित होते. प्रभाताई शिर्के यांनी सर्वांचे हास्यवदनाने, शब्दसुमनांनी स्वागत केले. कल्याणच्या राणी लक्ष्मीबाई हास्य क्लबने मोठ्या उत्साहात माहेरवाशीणमध्ये प्रजासत्ताक दिन साजरा केला. प्रतिनिधी गुरुनाथ तिरपणकर.